Preview, preview, preview.
विसरवाडी पोलिसांची दबंग कारवाई, साडेनऊ लाख रुपयांचा मद्यसाठा जप्त. मद्य तस्कराने पोलिसांच्या अंगावरच टाकले वाहन, पोलीस पोलीस वाहनाला धडक देऊन पळून जाण्याचा केला प्रयत्न. विसरवाडी नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथे विदेशी दारू अवैधरित्या चोरटी वाहतूक करीत असताना विसरवाडी पोलिसांनी सापळा रचून साडेनऊ लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. यावेळी दारूची चोरटी वाहतूक करणाऱ्या चालकाने विसरवाडी पोलिसांच्या वाहनाला धडक देऊन पळून जाण्याचा प्रयत्न केला. या झटपटीत एक पोलीस उपनिरीक्षक व पोलीस कर्मचारी देखील जखमी झाले. पोलीस सूत्रानुसार दिनांक एकोणीस जुलै रोजी आठ वाजेच्या सुमारास विसरवाडी पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की दहिवेलकडून विसरवाडीच्या दिशेने एका सफेद रंगाच्या कारमध्ये अवैधरित्या दारू वाहतूक होती. त्यानुसार विसरवाडी पोलीस पथकाने विसरवाडी गावाजवळ सरपणी नदीच्या पुलावरून नाकाबंदी लावून वाहने चेक करीत होते. यावेळी एक सफेद रंगाची कार क्रमांक डी जे शून्य पाच सी आर त्र्याण्णव साठ तेथे आली. त्यावेळी तिला थांबवण्याचा इशारा केला, मात्र त्या कारवरील चालकाने भरधाव वेगाने वाहन जीवे मारण्याच्या उद्देशाने पोलिसांच्या अंगावर घेऊन आला. तसेच त्यावेळी पोलीस रस्त्याच्या एका बाजूला आले. त्यानंतर कार चालकाने वाहन रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या शासकीय पोलीस वाहनास धडक देऊन पळवून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यात त्याला यश न आल्याने त्याने यू टर्न घेऊन वाहन परत दहिवेलच्या दिशेने घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी अवजड वाहनांमुळे त्याला पुढे जाता आले नाही. त्यानंतर कारमधील हेमंतकुमार धनसुखभाई राठोड राहणार वलसाड गुजरात व जैनील रमेश पटेल राहणार मोठी वाकड दमण दोन व्यक्तींना विसरवाडी पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्या गाडीची पाहणी केली असता त्यामध्ये फक्त दीव दमण राज्यात विक्रीकरिता असलेली देशी विदेशी दारूचे बॉक्स अवैधरित्या दिसून आले. कारवाई दरम्यान वाहनासह नऊ लाख छत्तीस हजार दोनशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर कारवाई दरम्यान झालेल्या झटापटीत एक अधिकारी व एक कर्मचारी जखमी झाले. या वाहनांमध्ये आणखी चार नंबर प्लेट्स आढळून आल्या. यावरून बनावट नंबर प्लेट्स वापरून हे वाहन मद्य तस्करी करण्यात वापरले जात होते असे आढळून आले. विसरवाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हे रजिस्टर नंबर दोनशे पस्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस एकशे नऊ एक, एकशे बत्तीस, एकशे एकवीस एक सह महादारूबंदी अधिनियम पासष्ट अ ई त्र्याऐंशी एकशे आठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई श्रवण दत्त पोलीस अधीक्षक नंदुरबार, आशित कांबळे अप्पर पोलीस अधीक्षक नंदुरबार, संजय महाजन उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली विसरवाडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, पोलीस उपनिरीक्षक Devidas Wadgule, A S I Ramchandra Mohane, A S I Manohar Borse, चालक पोलीस हवालदार कौतिक कोकणे, शिवाजी वसावे, मनिंदरभाई यांच्या पथकाने केली. N S Jadhav, NazarbaazNews, Visarwadi.